आपल्याला काय बोलायचं?
मला बोलायचं होतं याच्यावर.
कोणत्या याच्यावर?
कायदा सुव्यवस्था किंवा अंतिम आठवडा प्रस्ताव
तो आहे ना, सकाळी आहे ना.
नाही, ते सकाळी बोलणार आहे.
नाही, ऑनलाईन वरती आहे, त्यांची चर्चा संपलेली नाहीये. विरोधी पक्ष नेत्यांची हा
हो, ते बरोबर आहे, तुम्ही सांगता. माहितीसाठी विचारतो, या सभागृहामध्ये आता तीन आठवडे झाले. तीन आठवड्यामध्ये कोणती चर्चा झाली? एकही महत्वाची चर्चा या सभागृहामध्ये झाली नाही. औरंगजेब आला त्याच्यावर गेलं, बसाजोग आला त्याच्यावर गेलं, बीड आलं त्याच्यावर गेलं. माझा सभागृह आहे कशासाठी? उद्या आणि परवा दोन दिवस सभागृह राहील, एखाद्या वेळेस पूर्ण चालते की नाही मला माहिती नाही. मग आणखी उद्या त्यांचं भाषण होईल तास दीड तास, बाकीच्यांचे भाषण होते दोन तीन तास चार तास, आमच्यासारख्या कधी वेळ मिळणार नाही. एकतर आम्हाला तुमच्यावर म्हणजे तुमच्यावर नाही तुमच्या कार्यालयावर आक्षेप आहे की लक्षवेधी किंवा ह्याच्यामध्ये वीस वीस लक्षवेधी घेतात आणि एकही लक्षवेधी आमचे तीन आठवडे येत नाही. म्हणजे त्या लक्षवेधी आणण्याचं काही रहस्य असेल तर मला सांगा.
आज वीस लक्षवेधीवरती
काय रहस्य आहे की लक्षवेधी येत नाही या ठिकाणी?
काही रहस्य नाही.
आणि भ्रष्टाचाराच्या लक्षवेधी तर येतच नाही. भ्रष्टाचाराच्या लक्षवेधीवर एवढा प्रेशर असतो इथे की त्याच्या भ्रष्टाचाराचा लक्षवेधी येत नाही चर्चेला. मग आम्ही काढायचा कुठे आहे? म्हणजे मला तुमच्यावर आक्षेप नाही घेत, तुमच्यावर संशय घेत नाहीये, पण मी तीन आठवडे झाले तीन आठवडे झाले एका भ्रष्टाचाराच्या लक्षवेधीसाठी भांडतोय.
तुम्ही ज्या ज्या लक्षवेधी लावल्या,
मंत्र्यांचे भ्रष्टाचार, यांचे भ्रष्टाचार इथे येऊ देत नसतील तर सभागृह आहे कशासाठी? मग आता मला बोलायचं होतं, आज मी तयारी करून आलो होतो की
बोला ना, आपल्याला बोलायला संधी आहे. अंतिम आठवडा प्रस्ताव ऑन गोईंग आहे, विरोधी पक्ष नेते ऑनलाईन ऑन लेग आहे.
हो संधी घेऊन जा. मला हे सभागृहाचा अंतिम आठवडा प्रस्ताव ज्यावेळेस येतो त्यावेळेस सभागृह संपलं असं समजलं जातं,
संपलं नाही, संपलं काय?
असं संपलं जातं.
चर्चा चालू आहे, चर्चा संपलेली नाही.
आम्हाला किती वेळ मिळेल?
आता उद्या तुमच्या पक्षीय बलाबल आणि विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष, आता तुमच्या जे काही पक्षाने तुम्हाला सुचवलं अगोदर आम्ही तुमच्या घटनेची चर्चा करायची, माझ्याशी चर्चा करून काय उपयोग आहे?
स्वतःला नाव ठेवतात. आम्ही आज मला वाटतं की बारा बारा वाजे आम्ही, मला माहित आहे की आम्ही सकाळी चार पाच वाजेपर्यंत सभागृहात बसून कामकाज केलेलं आहे. अलीकडे काय चाललंय तर इकडे हा हसतो, तो बोलतोय, तो करतोय, ते टिंगल चालली आहे, तो टवाळी चालली आहे, दुसऱ्याच विषयामध्ये घुसले जातात. आहे कुठं शेतकऱ्यांच्या आत्महत्या केल्या, कर्जबाजारी केल्या.
सभागृहाची.